नमस्कार, khanapurlive news पोर्टलमध्ये स्वागत. शाब्बास मुलीनो, उंचावली आईबापाची मान, त्या ठरल्या तालुक्याचा सन्मान. एकेकाळी भारतीय सैनिक होणं म्हणजे दुरापास्त होतं. त्यातच मुलींनी सैन्यात भरती होणं म्हणजे समाजाला एक मोठा गैरसमज होता. स्वतंत्र भारताला पंच्याहत्तर वर्षे उलटली, पण सुरुवातीच्या काळात देशाच्या रक्षणासाठी अनेक सैनिक तयार झाले. देशाला बलवान व समृद्ध व सुरक्षित ठेवण्यासाठी सैनिकांचे बल मोठे ठरले. अलीकडच्या काळात भारतीय सैन्य दलाने महिलांनाही प्राधान्य दिले. भारतीय सेनेत सामावून देशाप्रती प्रेम, ऊर्जा निर्माण झाली. अशाच प्रकारे खानापूर तालुक्यातील सात ते आठ युवतींनी भरती झाल्या. त्यामध्ये संपूर्ण देशाला आदर्श ठरलेल्या सख्ख्या बहिणी भारतीय सेनेत भरती झालेल्याची संख्या क्वचितच आहे. अशामध्ये खानापूर तालुक्यातील येडोगा येथील दोन सख्ख्या बहिणी भारतीय सेनेत दाखल झाल्या आणि त्यांनी आपल्या यशाची उत्तुंग भरारी गाठली. काल बुधवारी केरळ येथील पिरंगम या ठिकाणी सी आर पी एफ एकशे सत्तावन्न तुकडीमधून त्यांचा शपथविधी पार पडला. या शपथविधीमध्ये त्या दोघी भगिनींनी उत्तुंग भरारी मिळवत खानापूर तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे. चापगाव येथील मलप्रभा हायस्कूलच्या त्या माजी विद्यार्थी असून दहावीनंतर खानापूर येथील पृथ्वी इन्स्टिट्यूटमध्ये प्रशिक्षण घेऊन आपल्या ज्ञानाची मेढ रोवली. आज त्यांनी आपली स्वप्नपूर्ती केली व त्या ठिकाणी झालेल्या कसम पिरियडमध्ये त्यांनी आपली उत्तुंग भरारी दाखवली व आपल्या आईवडिलांची मान उंचावली. त्या दोन सख्या भगिनींनी आपल्या कसम पिरियडची सांगता होताच आपल्या आईवडिलांना मानाचा मुजरा व सलामी देत आपल्या डोकीवरील सैनिकी पगडी त्यांच्या डोक्यावर ठेवून सन्मान वाढविला. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांचा सन्मान हा दुगणित होणारा ठरला. खानापूर तालुक्यातील येडोगा येथील रहिवासी व ग्रामपंचायतचे माजी सदस्य व कृषीपतींचे संचालक मल्लाप्पा अंधारे व ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या शांता मल्लाप्पा अंधारे त्यांच्या त्या दोन कन्या आहेत. अशा या दोन सख्या बहिणींना भविष्यात उज्ज्वल भरारी देण्याची ताकद मिळावी हीच समस्त खानापूर तालुक्यातील जनतेकडून शुभेच्छा.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल आणि बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.